श्रोते नमस्कार, आपण ऐकत आहात Smile FM radio station 90.8 Akluj. श्रोते, सद्यस्थितीला उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे आणि अजून कडक उन्हाळा पडण्यासाठी 8-10 दिवसाची बाकी आहे. तत्पूर्वी उन्हाळ्यामध्ये आपल्याला अनेक प्रकारच्या व्याधींनी तुम्ही ग्रास्त असतात, जसे की त्वचारोग असेल किंवा डिहायड्रेशन वगैरे असेल. तर आज त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर तेजस्विता संभाजी राऊत आपल्या स्टुडिओमध्ये आहेत, ज्या गेली अनेक वर्षापासून अकलूज या ठिकाणावरती त्वचारोग तज्ज्ञ म्हणून कामगिरी पाहतायत. त्वचारोग म्हणून ते कार्यरत आहेत अकलूज मंजुषा स्किन वर्ल्ड या ठिकाणी. श्रोतेहो, आज उन्हाळ्याचे दिवस तरी चालू झालेले आहेत, अजून कडक उन्हाळा बाकी आहे, परंतु महत्वाचा प्रश्न मॅडमसाठी पहिला असेल की मॅडम, उन्हाळ्याचे दिवस आणि लहान मुलं या विषयावर तुम्ही काय सांगाल?
नमस्ते श्रोतेहो, मी डॉक्टर तेजस्विता राऊत, मंजुषा स्किन क्लिनिक इथे त्वचारोग तज्ञ म्हणून काम करते. स्माईल एफएमचे मला इथे बोलवल्याबद्दल विशेष आभार. आज आपण उन्हाळ्यामध्ये त्वचेची काय काळजी घ्यावी त्याबद्दल बोलणार आहोत. तर लहान मुलांचे म्हणजे त्याचे दोन प्रकार, एक नुकतीच जन्मलेली बाळं आहेत, त्यांच्या बाबतीत मी सांगते की खूप आपल्याला मुलांना गुंडाळून ठेवायची सवय असते. हिवाळ्यामध्ये ही गोष्ट ठीक आहे, पण ज्यावेळेस उन्हाळा येतो आणि अशी छोटी मुलं असतात, मुलांना खूप गुंडाळून ठेवू नका. सुती कापडामध्ये गुंडाळा, त्यांना सुती कपडे घाला आणि आंघोळीला सुद्धा साबण वापरताना बेबी सोप वापरणे, एखादं रुटीन बेबी मॉइश्चरायझर तुम्ही अशा छोट्या मुलांसाठी वापरा. आणि त्यांना जर मसाज करणार असेल तर मी रेकमेंड करेल की प्लेन पॅराशूट कोकोनट ऑइलनी तुम्ही मसाज करा. मोहरीचं तेल किंवा ऑलिव्ह ऑइल असं यूज करू नका. मी युजली पाहते की ज्यावेळेस अशा प्रकारच्या तेलाने मसाज केला जातो, बऱ्याच लहान मुलांना उन्हाळ्यामध्ये पुरळ अंगावर येतात आणि खाज येऊन मग मुलं चिडचिड करतात. तर एकदम छोट्या बाळांसाठी मी रेकमेंड करेल की तुम्ही सुती कपडे वापरणे आणि बेबी सोप यूज करणे. दुसरं की जी मुलं खेळतायत, आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागणार आहेत आणि सुट्ट्यांमध्ये मुलांना घरामध्ये ठेवणं फार अवघड आहे.
अगदी बरोबर.
किंवा तुम्ही त्यांना स्विमिंग क्लास जॉईन करताय, तर मुलांना आजकाल किड्स फ्रेंडली सनस्क्रीन निघाले. तुम्ही ते दिवसातनं एकदा जरी त्यांच्यासाठी वापरले तरी त्याचा त्यांना खूप फायदा होईल. तुम्ही स्विमिंगला जाणार असाल तर ते क्लोरीनयुक्त पाणी असतं, बऱ्याच वेळा त्यांनी स्किन टॅन होते आणि ती बरेच दिवस तो टॅनिंग तसंच राहतं. तर बिफोर स्विमिंगला जाण्याआधी तुम्ही सनस्क्रीन मुलांना कंपल्सरी वापराल. दुपारच्या वेळांना मुलांना सावलीमध्ये खेळायला प्रोत्साहन कराल. संध्याकाळची जी वेळ असते एक 6 ते 7, ज्यावेळेस मच्छर किंवा डास खूप प्रमाणात असतात, त्यावेळेस मुलांना घराबाहेर सोडू नका. किंवा जे इन्सेक्ट रिपेलंट येतात कपड्यांवर लावण्याचे, ते स्पेसिफिकली यूज करणार, म्हणजे मुलं अंग खाजवणार नाहीत. आणि बऱ्याच वेळा ते इतके खाजवतात की त्या ठिकाणी जखमा होतात. तर ह्या छोट्या गोष्टी की विदाऊट एनी क्रीम किंवा औषधे, तुम्ही ह्या गोष्टी टाळू शकता. तर जी मुलं खेळताय आहेत सुट्ट्यांमध्ये, तर तुम्ही ही त्यांच्यासाठी नक्की काळजी घ्याल.
मॅडम बरोबर आहे, लहान मुलं जे आहेत ते आपल्या पारंपरिक पद्धतीने आपण साडीमध्ये किंवा नऊवारी साडी ज्यावेळेस होते आपल्याकडे त्यावेळेस ते असं गुंडाळून ठेवायचो आणि खरं तर कडक उन्हाळा जर असेल तर त्यांना देखील थोडासा त्रास त्यांच्या त्वचेला साहजिकच होऊ शकतो. यानंतर दुसरा प्रश्न मॅडम माझा असा आहे की ठीक आहे, हे लहान मुलाबाबत आपण या गोष्टी सर्व क्लिअर केल्या या ठिकाणाहून, पण जे तरुण मुलं आहेत, मुली आहेत जे रस्त्यावरून इतरत्र फिरतात उन्हामध्ये, अशा वेळेस जवळपास 45 ते 48 डिग्री पर्यंत तापमान देखील असतं रस्त्यावरती, आणि या उन्हामध्ये या जे तरुण वर्ग आहे यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
बरोबर. बरोबर. तरुण मुलांसाठी मी रेकमेंड करेल की त्यांनी सनस्क्रीन हे कंपल्सरी लावावे. सुरुवातीला जे नवीन सनस्क्रीन होते की ते सांगायचे की दर 2 तासांनी लावा, पण जे काम करतायत, जे वर्किंग आहे त्यांना ते शक्य नाही एव्हरी 2 आवरली किंवा दर 2 तासांनी सनस्क्रीन लावणे.
अगदी बरोबर. नाही.
तर नवीन आता डेव्हलपमेंट झाली आहे की 12 आवर म्हणजे 12 तास किंवा 18 तासाचं प्रोटेक्शन देणारे सनस्क्रीन आले.
अच्छा,
तुम्ही ते दिवसातनं एकदा लावले तरी सफिशियंट आहे.
बेस्ट.
तर मी रेकमेंड करेल की तुम्ही ते नक्की वापरा. तुम्ही जर बाहेर गाडीवरती प्रवास करताय तर गॉगल घालणं, टोपी वापरणं, सनस्क्रीन लावून, किंवा मुलींसाठी किंवा महिलांसाठी सनकोट वापरले की पूर्ण शरीर कव्हर होईल. जर तुम्ही 12 ते 3-4 ह्या वेळेत फिरणार असेल तर ती स्पेसिफिक काळजी घ्या, जेणेकरून उन्हाने त्वचा काळवंडणार नाही.
कंटिन्यू. नाही
सनस्क्रीन निवडताना पण ज्यांची ऑइली स्किन आहे, ज्यांना पिंपल्स येत आहेत, त्यांनी तेलकट सनस्क्रीन वापरायचे नाही, म्हणजे लोशन फॉर्म मधले सनस्क्रीन वापरायचे नाहीत. जेल फॉर्म मध्ये स्पेसिफिक सनस्क्रीन येतात त्यांच्यासाठी की त्यांनी तेलकट वाटत नाही.
येतात,
किंवा तुम्ही खूप घाम आला की तुम्ही जर लोशन फॉर्म मधले सनस्क्रीन वापरले तर त्याचे ओघळ जाणवतात, मग ते नको वाटतं वापरायला सनस्क्रीन.
अगदी बरोबर. तेलासारखे ओघळ येतात.
हा, तर ते नको वाटतं. तर आता इतके छान नवीन नवीन सनस्क्रीन निघाले, ते त्वचारोग तज्ञांना भेटा, तुमच्या स्किनच्या टोननुसार तुमचं सनस्क्रीन निवडा की जेणेकरून तुम्हाला ते वापरायलाही छान वाटेल आणि फ्रेश वाटेल.
बरोबर,
स्पेसिफिकली ड्राय स्किन आहे तर मॉइश्चराइज युक्त सनस्क्रीन तुम्ही यूज करा. तुमची नॉर्मल आहे, तुमची जास्त कोरडी पण त्वचा नाही आणि तेलकट, नवीन मॅट फिनिशिंग मध्ये सनस्क्रीन निघाले. सो अशी निवड केल्यामुळे काय होईल की तुम्ही ते रेग्युलरली यूज कराल. आणि आपल्या भागामध्ये मी आता जे माझे पेशंट्स बघते, तर जी स्किन काळवंडलेली असते ही मोस्ट ऑफ the time बऱ्याच वेळा ती उन्हामुळे काळवंडलेली असते. तेवढं जरी तुम्ही फॉलो केलं तरी छान त्वचा राहील, ती टॅन दिसणार नाही. इव्हन स्किन टोन जी म्हणतो की पूर्ण त्वचेला एकाच प्रकारचा टोन, तो तुमचा कायम मेंटेन राहील.
एकसारखा मेंटेन राहील. कारण बरेच वेळा पाहतो आपण ग्रामीण भागामध्ये, म्हणजे आपला सोलापूर जिल्हा तर हा आवर्षणग्रस्त आहे आणि सगळ्यात जास्त टेम्परेचर जे आपलं आहे ते सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे.
बरोबर.
खरं तर जे नवतरुण रस्त्यावरून दुपारच्या वेळेमध्ये इतरत्र फिरतात, काही शाळा कॉलेजेस किंवा काही ट्युशनसाठी वगैरे, त्यांनी मॅडमनी जो सांगितलेला सल्ला आहे तोच खरं फॉलो करावा असं मला वाटतं. मॅडम यानंतर ना माझा अजून एक प्रश्न असा आहे की तुम्ही लहान मुलाबाबतच्या काही गोष्टी सांगितल्या की जे त्वचा रोगासंदर्भात उन्हाळ्यामध्ये घडू शकतात, याशिवाय जे काही मुलं आहेत, तरुण किंवा मुली आहेत त्यांच्यासाठी सांगितलं. जे आता वयोवृद्ध आहेत किंवा साधारणतः सिनियर सिटीजन आपण ज्यांना म्हणतो, कारण बऱ्याच वेळा त्यांनी काबाड कष्ट केलेलं असतं, शेतीमध्ये दुपारच्या वेळेस काम करतात आणि हे सिनियर सिटीजन जे आहेत 60 पेक्षा जास्त, यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
म्हणजे आपल्या घरातील जी वडीलधारी माणसं आहेत की स्पेसिफिकली ज्यांना शुगर आहे, ब्लड प्रेशरचा त्रास आहे, वयोमानानुसार त्वचा ही सेन्सिटिव्ह नाजूक होत जाते.
अगदी बरोबर.
त्यामध्ये जर साखर असेल तर ती अजून त्वचा कोरडी पडते. मग त्यांना ती खाज सुटणं, नखाने ते जखमा होणं हे चालू राहतात. साखर जर असेल तर पायाच्या ज्या संवेदना आहेत त्या कमी होतात, त्यांना भाजलेलं लागलेलं पटकन कळत नाही.
कळत नाही.
तर त्यांना विदाऊट चप्पल म्हणजे चप्पल न घालता बाहेर बिलकुल फिरू द्यायचं नाही. कुठेही बाहेर ते ओरंड्यात जरी जात असतील तरी त्यांना चप्पल घालून जायला सांगायचं. आठवड्यातून एकदा तुम्ही स्वतः त्यांचे पाय चेक करायचे, कारण त्यांना ते जखम झालेलीच जाणवत नाही. त्यामुळे घरातल्या जी तरुण मुले आहेत, मला त्यांना रिक्वेस्ट असेल की डायबेटिक जर आई वडील किंवा आजी आजोबा असेल, तुम्ही नक्की करा, आठवड्यातून एकदा त्यांचे पाय चेक करा, कुठे जखम झाली आहे का. त्यांना फंगल इन्फेक्शन हे खूप होतात. तर ह्या गोष्टींकडे तुम्ही लक्ष द्या. आणि कसं होतं, जसं वय वाढतं तसं विसरभोळेपणा वाढत राहतो.
अगदी बरोबर.
ते पाणी प्यायचं विसरतात. मग उन्हाळ्यामध्ये काय होतं, जर त्यांनी पाणी पिलं नाही तर त्यांना मग चक्कर येते. तर थोडंसं रिमाइंडर की एखादी पाण्याची बॉटल भरून ठेवणे की तुम्ही हे दर 2 तासाला या, जेणेकरून जे चक्कर यायचं प्रमाण ह्या दिवसात कमी होतं.
कमी होतं.
आणि त्वचेसाठी त्यांना मी जे वडीलधारी माणसं आहेत, शुगर आहे, त्यांना बेबी सोप वापरा असं सजेस्ट करेल की खूप त्वचा त्यांनी कोरडी होत नाही. एखादं मॉइश्चरायझर त्यांना लावायला सांगा. जर ते उन्हाळ्यात तुम्ही लग्न कार्यात त्यांना घेऊन प्रवास करत असाल, एखादी टोपी असेल किंवा स्पेसिफिक त्यांच्यासाठी लिंबू सरबत असेल, हे तुम्ही बरोबर कॅरी करा. म्हणजे त्यांचं जे चक्कर येणं वगैरे आहे, डिहायड्रेशन होणार नाही.
किंवा डिहायड्रेशन वगैरे होणार नाही.
आणि एवढी काळजी घेतली तरी उन्हाळ्यासाठी ही सफिशियंट आहे.
ठीक आहे, म्हणजे जशी लहान मुलाची आपण काळजी घेतो तशा पद्धतीने वयोवृद्ध लोकांची काळजी उन्हाळ्यामध्ये घेणं खूप गरजेचं आहे. मॅडम, तुम्ही बोलता बोलता आता बोलला की जे फंगल इन्फेक्शन आहे, कारण उन्हाळ्यामध्ये सगळ्यात जास्त त्रास तर फंगल इन्फेक्शनचा होतो. आणि आता कदाचित त्याने एकदा जन्म घेतला तर त्याचा शेवट हा लक्षालगी होत नाहीये. तर फंगल इन्फेक्शन होऊ नये म्हणून तुम्ही काय सांगाल आमच्या श्रोत्यांना?
उन्हाळ्यामध्ये स्पेसिफिकली फंगल इन्फेक्शन होणे, मी तरुण मुला मुलींना सांगते की जीन्स वापरणं टाळा. ह्या दिवसामध्ये सुती कपडे वापरा, मोकळे सैल कपडे वापरा, जेणेकरून कपडा असा वापरायचा की त्यांनी तुमचा घाम शोषला गेला पाहिजे. जीन्स किंवा ह्या गोष्टींनी काय होतं, घाम तिथेच राहतो, तो ओलेपणा खूप राहतो.
अगदी बरोबर.
आता हेच तुम्ही हिवाळ्यात वापरलं तर हरकत नाही, कारण त्यावेळेस थंडी असते, तुम्हाला ते प्रोटेक्शन भेटतं. तर टिपिकली उन्हाळ्यामध्ये सुती कॉटनचे कपडे घालायचे.
अगदी बरोबर.
दिवसभराने की तुम्ही घरी आले की पूर्ण कपडे चेंज करायचे. वेळ असेल, एनर्जी असेल तर कंपल्सरी संध्याकाळी आंघोळ करायची आहे.
आणि तेवढी एक काळजी घ्यायची. जर तुम्हाला वाटत असेल की मला फंगल इन्फेक्शन सुरुवात आहे, लगेच त्वचा रोग तज्ञांना दाखवायचं. घरात तुमचा टॉवेल, साबण आणि कपडे सेपरेट धुवायचे, जेणेकरून घरातील बाकी व्यक्तींना संसर्ग होणार नाही.
होणार नाही.
फंगल इन्फेक्शन किंवा नायटा गचकरणं हा संसर्गजन्य आजार आहे. घरातील एका व्यक्तीमुळे तो चार व्यक्तींना पसरतो, होऊ शकतो आणि ते अवघड जागी येतं.
होऊ शकतो.
त्यामुळे घरातली कुठलीही व्यक्ती ती पटकन सांगत नाही आणि जोपर्यंत ती सांगते, घरातले 2-3 लोकांना ते इन्फेक्शन झालेलं असतं.
इन्फेक्शन झालेलं असतं.
ट्रीटमेंट घेताना आपण घरातल्या सगळ्या लोकांनी एकाच वेळेला घ्यायचं, जेणेकरून सगळे एकदम बरे होतील. एकाला जरी मागे राहिलं तरी त्या व्यक्तीपासून ते परत इतरांना होतं.
इतरांना होऊ शकतो.
नाईटा आणि गजकर्ण पूर्ण बरा होतो का? 100%. फक्त ह्या गोष्टी आहेत की घरातील सर्व लोकांनी एकाच वेळेला ट्रीटमेंट घेणे, डॉक्टरांनी त्वचारोग तज्ञांच्या सल्ल्यानुसार कोर्स कंप्लीट करणे आणि स्वच्छतेची काळजी घेणे हे सगळ्यात महत्वाचे आहे. आणि ट्रीटमेंट पूर्ण झाल्यानंतर पण स्वच्छतेची काळजी घेणे, म्हणजे ते वारंवार होत नाही.
मॅडम, ठीक आहे, आज प्रत्येकाला असं वाटतं की मी चिरतरुण, शेवटपर्यंत तरुण राहावं किंवा माझा चेहरा व्यवस्थित राहावं, बॉडी वगैरे व्यवस्थित राहावी, यासाठी मार्केटमध्ये जे काही ट्रीटमेंट आहे किंवा जे काही मेडिकली औषधं मिळतात हे कितपत आता योग्य ठरतात? कारण ट्रेंड आहे एक तर वजन कमी करणे आणि दुसरं आहे की मी सुंदर दिसणे. हा ट्रेंड सद्यस्थितीला सर्वत्र चालू आहे, भले वयोवृद्ध असू द्यात किंवा तरुण असू द्यात.
बरोबर. वजन कमी करण्याचा नक्कीच सगळ्यांना फायदा होतो. त्याने म्हणजे तुमचं इन्सुलिन जे असतं बॉडीमधलं त्याची सेन्सिटिव्हिटी वाढते, चेहऱ्यावरचा ग्लो वाढतो. तर नक्कीच प्रत्येकाचा एक बॉडी मास इंडेक्स आहे, त्याच्या वजनानुसार, वया उंचीनुसार तो मेंटेन पाहिजे, BMI नुसार, बरोबर.
BMI.
आणि त्वचेसाठी मी सांगते की तुम्ही ऑनलाईन प्रोडक्ट्स घेण्यापेक्षा तुम्ही त्वचा रोग तज्ञांना भेटा, तुमची त्वचा तपासून घ्या, त्यानुसार तुमचं सनस्क्रीन असेल, मॉइश्चरायझर असेल, नाईट सिरम निघाले रात्री वापरण्यासाठी स्पेसिफिक, जसं तुम्ही म्हणलं की चिरतरुण दिसायचं की मग त्वचेवर तुमच्या सुरकुत्या दिसल्या नाही पाहिजे, डाग खड्डे काय असतील तर ते कमी झालं पाहिजे.
कमी झालं.
आता इतके छान रिसर्च आहेत, खूप छान प्रोडक्ट्स आलेत की त्यांचे रिझल्ट्स आहेत. तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार घेण्याचा फायदा आहे की त्या औषधाचा रिसर्च झालेला असतो.
अगदी बरोबर.
लोक आम्हाला ज्यावेळेस सांगतात की त्याचे पेपर पब्लिश असतात, तर मग आम्हाला एक विश्वास असतो की ह्याचा पेशंटला रिझल्ट येईल.
येईल.
हेच ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन बाय करता त्याचं कुठेही काही नसतं.
अगदी बरोबर.
आणि मग ते तुम्ही पैसे गुंतवून ठेवता, रिझल्ट येत नाही, मग ते फ्रस्ट्रेशन वेगळं येतं की आर्थिक नुकसान पण झालं. तर बेटर की डॉक्टरांना, त्वचारोग तज्ञांना भेटा आणि त्यानुसार घ्या. खूप छान प्रोडक्ट्स आलेत की ज्यांनी नक्की स्किन ही तुमची टवटवीत आणि तजेलदार दिसते.
तजेलदार दिसेल.
नक्कीच.
श्रोतेहो, आज त्वचारोग तज्ञ डॉक्टर तेजस्विता संभाजी राऊत या आपल्या स्टुडिओमध्ये आज उपलब्ध आहेत. खरं तर येत्या काही दिवसामध्ये उन्हाळा आपल्या तोंडावरती येऊन ठेपलेला आहे आणि या उन्हाळ्यामध्ये आपल्या त्वचेची काळजी कशी घ्यावी या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करतोय. खरं तर येत्या काही दिवसामध्ये होळी म्हणजे आपल्याकडे म्हणजे पश्चिम महाराष्ट्राच्या भागामध्ये आपण रंगपंचमी नावाने ओळखतो, कारण पुणे मुंबई ठिकाणी होळी खेळली जाते, पण आपल्याकडे रंगपंचमी खेळली जाते.
रंगपंचमी. बरोबर. बरोबर.
तर याचा इफेक्ट, रंगपंचमीचा जो इफेक्ट आहे तो आपल्या त्वचेवरती कसा होतो ते पण तेही तुम्ही आमच्या श्रोत्यांना सांगा.
नक्कीच. आता स्पेसिफिकली कलर खेळामध्ये लहान मुले आणि तरुण मुलं मुलींचा सहभाग जास्त असतो. आपल्याकडे जसं आपण म्हणतो की ऑर्गॅनिक कलर वापरा की ज्याने ते कमी होतं, पण नेहमीच ते फिजिबल होत नाही, तुम्हाला अवेलेबल होत नाहीत ऑर्गॅनिक कलर, तर त्याची कॉस्ट खूप जास्त असते.
येस, हो, जास्त असते.
तर तुम्ही त्यातल्या त्यात काय काळजी घ्याल की आज कलर खेळायला जायचंय, केसांपासून नखापर्यंत पॅराशूटचं तेल लावून घ्यायचं, पूर्ण चेहरा, हात, पाय सगळीकडे.
अगदी बरोबर आहे.
मुलींना किंवा मुलांना मी सजेस्ट करेल की तुम्ही कलर खेळण्याआधीच नखांना डार्क कलरची नेलपेंट लावाल, ज्यांनी काय होतं ते कलर नखांमध्ये जाऊन बसत नाही, ते बरेच दिवस राहतात.
अच्छा, बस.
तो नखांचा कलर काहीतरी विचित्र बरेच दिवस दिसतो आणि खेळल्यानंतर तुम्ही ते रिमूव्ह करून टाका, जेणेकरून नखांचा कलर चेंज होत नाही.
अच्छा, बरोबर.
आणि ज्यावेळेस तुम्ही कलर खेळून आले की आल्या आल्या आंघोळ करा आणि आंघोळीनंतर चेहऱ्यापासून परत पायापर्यंत सगळीकडे मॉइश्चरायझर लावा, जेणेकरून बऱ्याच वेळा हे कलरमध्ये केमिकल्स असतात, त्यांनी कोरडेपणा येतो, खाज सुटायला लागते किंवा ॲलर्जी होते, तर ते तुम्हाला होणार नाही.
अच्छा, अगदी बरोबर, बरोबर. येस, बरोबर.
तर ह्या काळजी नक्की घ्याल.
साधा सोपा उपाय, घरगुती उपाय आहे श्रोते आपला, की जेणेकरून ज्यावेळेस तुम्ही रंगपंचमी म्हणजे रंग खेळाल त्यावेळेस तुमच्या त्वचेवरती आपलं जे घरामधील खोबरेल तेल आहे मराठीमध्ये, ज्याला आपण इंग्लिशमध्ये पॅराशूट ऑइल देखील म्हणतो, आणि हे तेल तुम्ही तुमच्या त्वचेवरती सर्वत्र लावा की जेणेकरून डायरेक्टली स्पर्श त्या रंगाचा तुमच्या त्वचेला होणार नाही आणि तुमच्या त्वचेचं नुकसान होणार नाही. मॅडम, जाता जाता एक लास्ट प्रश्न. ऍक्च्युली खरं तर त्वचा आणि शरीर याचा आपल्याला एक साम्य आहे की जेणेकरून आहार तुमचा कसा असेल आणि जर तुमचा आहार फळयुक्त असेल, जल जास्त असेल तर तुमची त्वचा देखील चांगली दिसते. तर त्वचा चांगली दिसण्यासाठी किंवा रुबाबदार शरीर दिसण्यासाठी आहारामध्ये काय घ्यावं असं वाटतं ते तुम्ही आमच्या श्रोत्यांना सांगा.
नक्कीच. जे तुम्ही खाता ते तुमच्या चेहऱ्यावर दिसतं. जसं आपण म्हणतो की तुमची झोप व्यवस्थित झाली, तुम्ही दुसऱ्या दिवशी फ्रेश दिसता.
अगदी बरोबर. येस.
तर आहारामध्ये आपण अशा काय गोष्टी की रोजच्या आपल्या जीवनामध्ये समाविष्ट कराव्यात की जेणेकरून चेहऱ्यासाठी नॉर्मल ग्लो मेंटेन राहील. तर सुरुवातीला एक मी 7 गोष्टी तुम्हाला सजेस्ट करणार आहे. पहिलं आहे की आपल्या घरातली पालक, मेथी, सरसो आपल्याकडे नसतं पण पालक मेथी तुम्ही खाऊ शकता, जे अँटीऑक्सिडंट आहे, व्हिटॅमिन ए त्यामधनं भेटतं.
अच्छा,
दुसरं आहे की गाजर.
अच्छा,
गाजरामध्ये खूप अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी स्पेसिफिक आणि अजून ते डोळ्यांसाठी खूप चांगलं आहे, व्हिटॅमिन ए आहे, तर लहान मुलांना तुम्ही नक्की देऊ शकता.
चांगलं असतं.
दुसरं की अंडी, अंड्यामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात प्रोटीन आणि इझिली अवेलेबल, स्पेस त्याला खूप वेळ पण लागत नाही खाण्या किंवा शिजवण्यासाठी, तयार होण्यासाठी.
अगदी बरोबर.
तर त्याच्यामुळे तुम्ही रोजच्या आहारामध्ये की अंड्यांचाही समावेश करू शकता. दुसरं एकदम आपलं रुटीन टोमॅटो.
म्हणजे हे भाजीमध्ये न टाकता तुम्ही रोज जेवताना एक 4 खाप टोमॅटोचे खाणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये पाणी भरपूर आहे, व्हिटॅमिन सी आहे, व्हिटॅमिन ई आहे, की जे अँटी एजिंग म्हणजे आपलं जे वयोमानानुसार त्वचा सुरकुत्या वगैरे पडायला लागतात, त्याच्यासाठी टोमॅटो फार हेल्पफुल आहे. दुसरं की ड्रायफ्रुट्स, आपल्याला सगळ्यांनाच ड्रायफ्रूटचे फायदे माहिती आहेत की तुम्ही काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड संध्याकाळी रोज जर तुम्ही झोपताना 4 ते 5 बदाम भिजत घातले, ते सकाळी खाल्ले तर ते केसांसाठी खूपच उपयुक्त आहे. तर ह्या सवयी तुम्ही लावून घेतल्या रोजच्या ह्याच्यामध्ये तर केस आणि चेहऱ्यासाठी त्याचा खूप वापर आहे. सहावं आहे की डाळिंब. डाळिंबामध्ये ऍक्च्युली अँटीऑक्सिडंट आणि कोलॅजिन फॉर्मेशन आहे. तर हे सीझनवर आपण खोकला जरी असेल तर आपण सजेस्ट करतो की डाळिंब खा. तर त्याच्या त्वचेसाठीही तेवढाच फायदा आहे. सगळ्यात शेवट म्हणजे फॅटी फिश. युजली आपल्याकडे तेवढं ते अवेलेबल नसतं, पण त्याच्यामध्ये काय असतं, ओमेगा 3 फॅटी ऍसिड्स खूप असा चेहऱ्याला एक नॅचरल प्लम्पीनेस जो म्हणतो आपण की लालपणा असेल, तजेलदार, तर तो फॅटी फिश मधल्या ओमेगा 3 मुळे खूप येतो. प्युअर व्हेजिटेरियन लोकांना हे शक्य नाही, पण ह्यातल्या तुम्ही 3-4 गोष्टी जरी आहारात समावेश केला तरी त्याचा तुम्हाला स्किन तजेलदार राहण्यासाठी किंवा फ्रेश राहण्यासाठी खूप महत्वाचं राहील. आणि दुसरं एक स्किन केअर रुटीन म्हणतो आम्ही. बरेच जण विचारतात आल्यानंतर की मॅडम स्किन केअर रुटीन मध्ये काय सजेस्ट कराल? जसं उन्हाळ्यामध्ये मी मगाशी सांगितलं की सनस्क्रीन वापरणं आहे.
अगदी बरोबर.
ज्यांची त्वचा कोरडी आहे त्यांनी मॉइश्चरायझर वापरणं आहे. आणि ज्यांना जसं तुम्ही म्हणले की कायमस्वरूपी चिरतरुण दिसायचं, रात्रीसाठी स्पेसिफिक क्रीम, सिरम येतात, ज्याच्यामध्ये रेटिनॉल आहे, हायलुरोनिक ऍसिड आहे आणि ते अशा गोष्टींचे तुम्ही सिरम किंवा क्रीम यूज करू शकता.
यूज करू शकतो आपण. अच्छा. श्रोतेहो नमस्कार. आपल्याकडे आता येत्या काही दिवसामध्ये तुमच्या समोरच उन्हाळा येऊन ठेपलेला आहे आणि खरं तर उन्हाळ्याची चाहूल देखील लागलेली आहे, परंतु आपल्या अकलूजचे त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर तेजस्विता संभाजी राऊत आपल्या स्टुडिओमध्ये आहेत आणि आपण त्यांच्याशी खूप सारी बातचीत केलेली आहे की त्वचाची निगा कशी राखावी. तर आज मॅडमनी आपल्या या ठिकाणी येऊन अनेक श्रोत्यांना उन्हाळ्यामध्ये त्वचाचं आरोग्य कसं राखाल याविषयी खूप सारी माहिती दिली. त्याबाबत मी Smile FM radio स्टेशनच्या टीमतर्फे डॉक्टर तेजस्विता संभाजी राऊत यांचं मी आभार मानतो.